नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. सध्या ठाण्यातील नालेसफाईवरून विरोधक आक्रमक झाले असून महापालिका प्रशासन तसेच ठेकेदारांवर ताशेरे ओढले जात आहेत. ठाण्यातील राबोडी परिसरात अवकाळी पावसामुळे नागरिकांच्या घरात पाणी जाऊन नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार jitendra awhad यांनी या नाल्याची पाहणी करत असताना तक्रारींचा पाढा आव्हाडांकडे घेऊन आलेल्या महिलांवर najeeb mulla संतापले. आमदार jitendra awhad पाहणी करत असताना najeeb mulla यांची एंट्री झाल्याने सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. najeeb mulla यांनी आव्हाड राजकारण करण्यासाठी आले आहेत असा आरोप केला, तर या नालेसफाईचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आव्हाडांनी केला. राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानंतर एकेकाळी गुरु शिष्य म्हणून नावाजलेली जोडी वेगळी झाल्याने विधानसभा निवडणुकीत देखील गुरु शिष्याचा संघर्ष आमनेसामने पाहायला मिळाला. मात्र या संघर्षात आव्हाडांनी बाजी मारली. ज्या विभागातून najeeb mulla नगरसेवक म्हणून निवडून येतात त्याच मतदारसंघात आव्हाड नागरिकांच्या समस्या समजून घेण्यासाठी आल्याने najeeb mulla चांगलेच संतापलेले दिसले. najeeb mulla अचानक आल्याने काही काळ तणावाचे वातावरण पाहायला मिळाले. मात्र jitendra awhad यांनी सर्व नाल्याच्या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. आव्हाडांनी केलेल्या सर्व आरोपांचे खंडन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष najeeb mulla यांनी केले.
या चॅनल मार्फत तुम्हाला आवाहन करतो, हे तुमचे मुंब्रा कौसाचे रजनीश म्हणजे श्रीमा मुंब्रा देवी चा जसा भ्रष्टाचार केलेले काम नाहीये. हे ईपीसी कॉन्ट्रॅक्टर Thane महापालिकेतला पहिला इंजिनिअरिंग प्रॉक्युरमेंट कन्स्ट्रक्शन. डॉक्टर ऐकून घ्या जरा, तुमच्या मार्फत सांगतो, याच्यात एस्केलेशन नाहीये. जो बहात्तर कोटीचं काम चार वर्षापूर्वी दिलेलं आहे, सिमेंटचा का भाव किती पण वाढू द्या, लेबर वाढू द्या, आरसी स्टील वाढू द्या, त्याला वाढून पैसे कॉन्ट्रॅक्टरला भेटणार नाही. हे najeeb mulla आहे. ट्रेजरीचे पैसे कसे वाचवायचे ना, तुम्ही सभागृहात काम करताना बघितलंय. ईपीसी कॉन्ट्रॅक्ट आहे, बहात्तर कोटीचं काम आणि शंभर कोटीचा घोळा आला तर अठ्ठावीस कोटी आव्हाडांनी कमवलेले मंत्री म्हणून त्यांनी आम्हाला आणून दिले का? पूर्ण बघा, पावसाळ्यापूर्वी पाऊस आल्यावर पावसाळ्यापूर्वी पाऊस आल्यावर स्ट्रॉम ड्रेन सिस्टम स्वच्छता चालू होती. राबोडीत असं आहे का एकमेव एक खाडी आहे, पूर्ण राबोडीचा पाणी towards the south side, south साइडच येते. म्हणजे बापूजी नगरचं पाणी कुठे निघत असेल त्या टोक्याचा शिरण सोसायटी तो पण इथे निघतो, सर्व पंचगंगाचा पाणी इथे निघतो. तर त्याच्यामुळे याच पट्ट्यावर माती असल्यावर, मोठ्या प्रमाणात खोल एरिया असल्यावर स्ट्रॉम ड्रेन समोर नाले सफाई झाली नाही. गटरासमोर कचरा होता, नाला आणि वागले स्टेट आणि उत्तरचल प्रभाग समिती, लोकमान्य प्रभाग समिती या प्रभाग समितीचे नाले इथे येतं. चौदा किलोमीटरचा नाला आहे.
नाल्या रुंद केला आम्ही, होईल ना टप्प्यात. माती ते असल्यावर पाणी क्लॉग झाला, पाणी क्लॉग झाल्यावर पडलेला पावसाच्या रस्त्याचा पाणी लोकांच्या घरात शिरला. दोन दिवसात मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आता माझ्याबरोबर गल्लीत चला, पूर्ण गल्ली स्वच्छ केली, आज पण काम चालू आहे. दोन दिवसात, काल सकाळपासून चोवीस तास झालेले, माझे सहकारी स्वतः खुर्ची टाकून बसून महापालिकेच्या अधिकारी मार्फत पूर्ण धुवून घेतात. तुम्ही जाऊन बघा, कोणी सांगणार का पाच तास पाणी तुंबला होता, चिखल होता? पूर्ण स्वच्छता केली. अरे आव्हाड साहेबांचा, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, आव्हाड साहेबांना कॉम्प्रोमाइज पाहिजे, मी कळवा मुंब्राला येऊ नये. आणि तो सुहास देसाई तो कुठे जाऊन बसतो, कुठून निरोप आणतो ते आता उघडतो ना मी. त्यांनी निवडणुकीत राजकारण करावा. कितना मुसलमानों को गाली देता है वो मुसलमानों के सामने रखेंगे, कितना हिंदुओं के साथ जातिवाद करता है वो भी बताएंगे हम लोग. काल तर ऑफर होती मला सुहास देसाईचा मेसेज आहे. तर विषय असा आहे का निवडणूक आल्यावर त्यांना वाटतं नजीबला इथे त्रास दिल्यावर तुम्ही मला कळवा मुंब्राला लक्ष किंवा टाकणार नाही. मी भागना पडणारा माणूस नाही, आधीच तुम्हाला सोवा माहिती आहे. वीस टक्के मतदार पुढे असतात, ते कुठला ना कुठला दार तरी पकडतीलच, त्यांनी पकडू द्या. ऐंशी टक्के जनता माझ्या बरोबर आहे. हे बघा, तुम्हाला तुम्हाला राबोडीचे सर्व गटरची स्वच्छता चालू आहे. एक टेक्निकल डिफिकल्टी आहे, त्याला सॉल्व्ह करायला काही स्पॉट्स आमचे आहेत ना, तिथे पाणी साठतं. खुर्शीद कंपाऊंडला पाणी साठतं, तिथे आम्ही पंप लावणार आहे. केवीला दोन स्पॉटला पाणी साठतं वर्षानुवर्ष, तिथे आम्ही पंप लावणार आहे. रहमतनगरला दोन स्पॉट आहे, तिथे पंप लावणार आहे. क्रांतीनगरला नाल्याच्या साईडला जी बसलेली घरं आहेत तिथे पाणी साठतं, अर्धा एक तासात निघून जातं. असं आहे, जेव्हा हाय टाईड असते, आज आमचा फ्लड गेट ला लागल्यावर हाय टाईड असते, नाला दोन तीन मीटरची भरती असते हाय टाईड. आज पाणी व्यवस्थित यावं म्हणून जो केवीला ब्रिज आहे, ऐतिहासिक ब्रिज होता, त्याला पण पूर्ण आम्ही कॉलमलेस केलं. जाऊन बघा तुम्ही, पूर्ण कॉन्क्रीट करून नवीन ब्रिज बांधलाय का पाण्याचा फ्लो चांगला होईल. दोन तीन स्पॉट्स आहे तिथे आम्ही पंप लावणार आहे, कारण ते आम्ही वरती आणू शकत नाही. फक्त सव्वा मीटर राबोडीची जमीनची लेवल आणि नाल्याच्या फ्लोअर बेडमध्ये वन पॉईंट एट मीटरचा डिफरन्स आहे. मिस्टर आव्हाडांना आवर्जून सांगतो, अभ्यास करावा. वन पॉईंट एट मीटर मध्ये भरती जेव्हा येते, जसं पाणी पावणे दोन मीटरच्या वरती येतं, पाणी रिव्हर्स मारतं. तो मी वस्ती वरती करू शकत नाही. पूर्ण खाडीची जी मागणी आम्ही एम एम आर डी मध्ये केली आहे, काही ठाणे शहराचा गाळ कळवा खाडीमध्ये पूर्ण जमा झालेला आहे, ती खाडी चार मीटर खाली करावी. पाण्याची क्षमता वाढली का हे कोपऱ्यावर आम्ही मग याचा फ्लोअर बेड खाली घेऊ. आता वन पॉईंट एट मीटरच्या वरती नाल्याचा पाणी भरला का थोडाफार पाणी गटरमध्ये रिव्हर्स मारतं, मग परत भरती कमी झाली का खालती येतं. तो टेक्निकल डिफिकल्टी आहे. येत्या क्लस्टरमध्ये सर्व सरळ होऊन जाईल.
पावसाळ्यामध्ये नाल्या नाल्यामधलं पाणी हे राबोडीत जातं आणि राबोडीचे रस्ते न रस्ते पाण्याने भरलेले असतात. मागच्या दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसाळ्या पावसात राबोडीच्या घरामध्ये पाच पाच फूट पाणी होतं. अचानक पाऊस आला ही गोष्ट खरी आहे, पण एकंदरीतच टेक्निकली ह्या नाल्यामध्ये प्रचंड अडचणी आहेत. जसा हा हा समोरचा जो गटर दिसत आहे, जे विविध भागातनं जी गटर येतं त्या गटाराची खोली आणि नाल्याची खोली याच्यामध्ये अंतर पडलंय. नाल्याची खोली खाली नसल्यामुळे गटारीचं पाणी मागच्या मागे जात आहे. त्याचबरोबर समोर खाडी आहे, खाडीचं पाणी आतमध्ये येते, त्यालाही व्यवस्थित उतार न दिल्यामुळे जेव्हा भरती येते तेव्हा हेही पाणी आतमध्ये येते. त्यामुळे राबोडीकरांना प्रचंड समस्या निर्माण होत आहेत. आता मागच्या पावसामध्ये म्हणजे आता दोन दिवसापूर्वीच्या पावसाळ्यामध्ये सगळ्यांच्या घरात पाणी गेलं आणि सगळ्यांच्या आयुष्यभराच्या कमाई कमाईची बर्बादी झाली. दुसरी गोष्ट, हा एस एम सी नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या बापाने केलंय का असे? हे जे सळ्या दिसतात त्याच्या बापाने लावल्यात असे सळ्या. ह्या सळ्यांना कोटिंग लागतं, एकाही सळीला कोटिंग नाही. सगळ्या सळ्या आत्ता गंजलेल्या आहेत. हे बघा आत्ता. म्हणजे आमचा प्रश्न हा आहे की एकशे अडतीस कोटीचा नाला आहे, एकशे अडतीस कोटी ताजमहाल बांधल्यासारखा बांधला जातोय, ताजमहाल बांधल्यासारखा. आणि ह्या नाल्यामुळे जर राबोडीकरां, गरीब राबोडीकर, हे बघा हे सगळे गरीब राबोडीकर आहेत, ह्या गरीब राबोडीकरांची घरं पण जेव्हा तोडली गेली, तोडल्यासारखी दाखवली गेली, त्यांना जी घरं दिली आहेत त्याच्यात पण प्रचंड भ्रष्टाचार झाला. एकेका माणसाला पाच पाच घरं दिली गेली, पाच पाच घरं. त्याच्यामुळे हा नाला आहे ना, हा भ्रष्टाचाराचा सर्वात मोठं उदाहरण आहे ठाण्यातलं. विकास कोणाला नको आहे तर विकास सगळ्यांनाच हवा आहे, पण विकासाचा मार्ग हा भ्रष्टाचाराच्या गटारगंगेतनं जायचा नसतो. जर पाणी तुंबतंय तर तुंबतंय, त्याचा मार्ग काय काढायचा तो काढावा, त्या मार्गाला कोणाचा विरोध नाही आहे. पण जर पाणी तुंबणार असेल, लोकांच्या घरात जाणार असेल, जर गटाराची लेवल आणि नाल्याच्या लेवलमध्ये अंतर येणार असेल, तर मग इथे बघतोय कोण? कोण आहे इथला इंजिनियर? नाला नाला खोल, जरा एक मिनिट बाजूला व्हा. नाला खोल करावा लागतो ना. तर बघा नाल्यामधला आत्ता दगड दिसतोय, मी दगड मारला ना, तुमच्या समोर दगड मारला. हा नाला कमीत कमी साडेतीन चार फूट खोल करायला पाहिजे, अर्धा फूट पण खोल केलेला नाही. आता हे जे हे ही जी माती आहे याला कुठला डॅम म्हणतात? Copper dam. Copper dam असा नाही करत. तुम्ही जर कुठे बघितलं असेल तर रेतीचे गोण्या आणतात, त्या गोण्यांवरती गोण्या रचून पाणी अडवलं जातं. हे अशा पद्धतीने करत नाहीत. हे फसवा फसवीचे धंदे करू नका असं आमचं महानगरपालिकेला आणि कॉन्ट्रॅक्टरला सांगणं आहे.
त्यामुळे जर पाणी भरलंय तर भरलंय. आता आज ह्यांची घरं उद्ध्वस्त झाली, पाच पाच फूट पाणी गेलं घरामध्ये. हे सगळे दोन हजार पाच हजार रुपये कमाई करणारी लोक आहेत, त्यांचं घरदार उद्ध्वस्त झालं. महानगरपालिका भरपाई करून देणार आहे काय? महापाई महानगरपालिका श्रीमंत महानगरपालिका आहे, भ्रष्टाचाराने बुडलेली महापालिका आहे, त्यांनी द्यावं ना यांना भरपाई करून. पाणी भरलं तर भरलं ना, त्याला काय करणार? लोकांची समस्या आहे, लोक बोंबलणार, लोक ओरडणार. गोरगरिबांचा जर संसार उद्ध्वस्त झाला असेल तर झालाय, आणि त्याच्यावरती जर उपाय शोधणार नसेल महानगरपालिका तर आम्हाला बोलावं लागेल, म्हणून आम्ही बोलतो. ठाणेकरांचा पैसा कळव्याच्या खाडीत चाललाय. तो बघा, इथनं जो वाहतो तो डायरेक्ट कळव्या खाडीत जातो. कळव्याच्या खाडीच्या टोकाला जाऊन बघा, ह्याच मातीचा पूर्ण भर तिथे जमा झालाय आणि त्यामुळे तिथनंही पाणी वाहत नाही आणि त्यामुळे तिथेही पाणी पुढे जात नाहीये. आणि हा नाला हा महत्वाचा नाला आहे. हा नाला सावरकर नगर, इंदिरानगर हा जो मेन नाला आहे त्याचा त्या इथनं येतो तो आंबेडकर रोडवरनं, तो हा नाला आहे. म्हणजे ठाण्याचा प्रमुख नाल्यांपैकी हा एक प्रमुख नाला आहे. अहो, घोडबंदर पट्टा असो, कळवा असो, खारेगाव असो, मुंब्रा असो, दिवा असो, नाले सफाईनी ठाण्याचं वाटोळं झालंय, वाटोळं. नव्वद टक्के नाही, दहा टक्के सफाई झालेली नाही. नव्वद टक्के काय सांगतात ते, दहा टक्के सफाई झालेली नाही नाले सफाईमध्ये.